श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 364. उपशम प्रकरण, सर्ग 34. प्रल्हाद पुढे म्हणाला, ही चित्दृष्टी संकल्पाने कलंकित झाली म्हणजे तिची शक्ती मंद होऊन तिला हे जग परमार्थदृष्ट्या दिसेनासे होते. इष्ट अनिष्ट संकल्परूपी मलांनी आच्छादित केलेली चित यथेच्छ संचार करण्यास असमर्थ होते. हे सर्व लोक जे आंधळ्या पक्ष्यांप्रमाणे मोहजालामध्ये गुरफटून गेले आहेत, तो चितच्या संकल्पनेचाच परिणाम होय. संकल्पाच्या जंजाळात गुरफटून विषयकूपात पडलेल्या माझ्या पूर्वजांना ही अपरिच्छिन्न आत्मपदवी दिसलीच नाही. त्यामुळे ते दुर्दैवी जीव या पृथ्वीवर काही काळ राहून एखाद्या खळग्यातील मशकाप्रमाणे व्यर्थ मरून गेले. भोगांसाठी तळमळणाऱ्या माझ्या पूर्वजांना जर हे आत्मतत्व कळले असते तर ते दुर्बुद्धी जीव जन्ममृत्यूच्या अंधकूपात पडले नसते. राग व द्वेष यांच्यापासून उत्पन्न होणाऱ्या द्वंद्व मोहाच्या योगाने हे सर्व प्राणी क्षुद्र कीटकांच्या योग्यतेचे झाले आहेत. ज्याच्या इच्छा व अनिच्छारूपी कल्पना सत्य ज्ञानरूपी मेघामुळे शांत झाल्या आहेत, त्याच मनुष्याच्या जीविताचे साफल्य होते. सत्य ज्ञानाने कल्पनाजाल शांत होते, कारण ह्या शुद्ध व अविच्छिन्न चिन्मात्रामध्ये कलना कलंक कोठून असणार? अशा या माझ्या चिदात्म्याला नमस्कार असो. हे आत्मदेवा, त्रैलोक्याला ज्ञानप्रकाश देणारा सूर्य तूच असताना तुझी ओळख होण्यास मला इतके दिवस लागावे हे आश्चर्यच आहे. परंतु इतक्या उशिराने का होईना तू मला ज्ञात झाला आहेस, आपल्या परमार्थ रूपाने अभिव्यक्त झाला आहेस आणि मी तुला विकल्प जालातून वर काढले आहे. मद्रूप असा जो तू अनंत शिव आणि देवाधिदेव परमात्मा, त्या तुला माझा नमस्कार असो. सारांश म्हणजे मेघरहित आकाशातील पूर्ण चंद्रबिंबाप्रमाणे विलसणारे, संकल्परहित, स्वयंप्रकाश, स्वयंसिद्ध, स्वहृदयवासी, स्वतःच उदित झालेले व स्ववश असलेले जे माझे आत्मस्वरूप, त्याला मी अनन्य शरण आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. उपशम प्रकरण, सर्ग 35.
प्रल्हाद पुढे म्हणाला, ओम हा एकाक्षरी शब्द ब्रह्माचा वाचक आणि बोधक आहे. तो चिदाकार आणि विकारशून्य आहे. ह्या जगातील प्रत्येक पदार्थ वस्तुतः आत्माच आहे. हा चेतन आत्मा मेद, अस्थि, मज्जा, मांस, रुधिर म्हणजे रक्त यांच्याहून अगदी भिन्न आहे. हा आत्मदीप प्रत्येकाच्या हृदयात असूनही सूर्यादिकांना प्रकाशित करतो. तो अग्नीला उष्णता देतो, जलाला मधुरता देतो व अशा रीतीने सर्व विषयांना स्वसत्तेने आपापले धर्म देऊन एखाद्या राजाप्रमाणे त्यांचा स्वतः उपभोग घेतो. तो निष्क्रिय असूनही स्थिर राहत नाही, चालत असूनही निश्चल असतो, शांत असूनही सर्व व्यवहार करीत असतो आणि सर्व क्रिया करीत असतानाही कोणत्याच क्रियेने लिप्त होत नाही. हा आत्मा पूर्वी, आज, आता, ह्या लोकी, परलोकी विहित किंवा अविहित कर्मांची फले भोगीत असता सर्व वृत्तींमध्ये नेहमी सम असतो. तो वस्तुतः अभव व अभय असताही कर्मानुरूप स्वतःच उद्भवतो. आपल्या केवळ सान्निध्याने चतुर्दश भुवने व त्यातील ब्रह्मादिस्तंभ पर्यंत भोक्तृ आणि भोग्य भाव निर्माण करून स्थित असतो व हेच त्याचे कर्मफल होय. जगातील सर्व पदार्थांना सत्ता देणारा तोच असल्याने तो वायूपेक्षाही अधिक स्पंदवान, स्थाणूहूनही अधिक स्थिर आणि आकाशापेक्षाही अधिक निर्लेप आहे. ज्याप्रमाणे वायू वृक्षाची पाने हलवितो त्याप्रमाणे हा आत्मा जीवांच्या मनांना हलवून सोडतो. एखाद्या सारथ्याप्रमाणे हा इंद्रियांना चालवितो. एखाद्या दुर्दशेच्या फेऱ्यात सापडलेल्या मनुष्याप्रमाणे हा आत्मा देहरूपी घरात राबत असतो व एखाद्या राजाप्रमाणे तोच नाना प्रकारचे भोग भोगीत देहामध्ये स्वस्थही असतो. अशा या आत्म्याचा शोध घेतला पाहिजे, त्याची स्तुतीपूर्वक प्रार्थना केली पाहिजे आणि त्याचेच निरंतर ध्यान केले पाहिजे. कारण त्याचा शोध लागून बोध झाला म्हणजे ह्या जरामरणरूपी सांसारिक मोहजालाचे उल्लंघन करून परमपद गाठता येते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.